नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील मालेगाव PHC या ठिकाणी यामागचा असा महत्त्वाचा विषय आहे की काल रात्री अंदाजे 9 ते 10च्या दरम्यान मालेगाव येथील मुख्य चौकामध्ये एक अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये दोन तरुणांचा मृत्यू झालेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मृत्यू पावलेल्या तरुणांचे नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की हा अपघात कधी झाला, कसा झाला आणि तुम्हाला कळाल्यानंतर त्यांचे वयसुद्धा आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचे आहेत. आपल्यासोबत आहेत गावचे सरपंच आणि गावकरी. या अपघाताच्या बाबतीमध्ये अधिकची माहिती काय देऊ शकता आपण?
नमस्कार. कासारखेड्याचे मुलं मालेगाव या ठिकाणी आले होते. त्याच्यामध्ये दीपक हिंगोले आणि पंकज माधव हिंगोले, सुजल धुतराज आणि हे मालेगावला वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त थोडंसं आले होते आणि रोडवर गाडी उभी होती. भरधाव वेगाने एक ट्रक आला, भरधाव वेगाने ट्रक आला आणि त्यांना धडक देऊन जवळपास 150 मीटर त्यांना घासत नेऊन चिरडून जागीच ठार केले. हा एवढी दुर्घटना आमच्या गावामध्ये पहिली वेळेस घडलेली आहे आणि पूर्ण गावावर आमच्या हे दुःख कोसळलेलं आहे. या दुःखामध्ये आमचा गाव आता हळहळत आहे. या मालेगावमध्ये आल्याच्या नंतर जे रोडचं व्यवस्था आहे, एकही गावामध्ये गतिरोधक नसल्यामुळं हे चाललेले जे वाहन आहेत त्याच्यामुळं हे सगळ्या गोष्टी होत आहेत. आमची प्रशासनाला व शासनाला अशी विनंती आहे की गावामध्ये काही ठिकाणी गतिरोधकाचीही आवश्यकता आहे, त्याची त्यांनी व्यवस्था करावी. आणि तरुण आमचे जे घरातील कमवणारे जे होतकरू होते आणि एक एकच घरातील ते मुलगा असल्यामुळं आम्हाला एक मोठा फटका त्या ठिकाणी बसलेला आहे.
चौकात सिग्नल, चौकात सिग्नल,
मोठा फटका बसलेला आहे. त्याची शासनाने जबाबदारी घेऊन त्यांच्या आईवडिलाला शासनाने मदत करावी ही आम्ही तुमच्या वतीने, तुमच्या चॅनलच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो.
चौकात सिग्नल
आणि चौकामध्ये गतिरोधकसह सिग्नल बसवावं अशीही प्रशासनाला विनंती करतो.
बरोबर आहे. आम्ही माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमचं सर्व त्या दोन्ही तरुणांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि खरंच सांगतोय, जे रोडचे कामं चालू आहेत त्या रोडच्या कामामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत आहेत. बऱ्याच ठिकाणी स्पीड ब्रेकर नाही आहेत ना कुठल्याही प्रकारचे सिग्नल नाहीत. ह्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये अर्धापूर तालुक्यातच नव्हे तर सबंध महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे अपघात होत आहेत. आणि ह्या अपघातामध्ये जे कर्ते धर्ते जे आहेत आणि तरुण मुलं जे आहेत यांचा मृत्यू होत आहे. हे सर्व टाळण्यासाठी परिवारातील, कुटुंबातील जे कोणी सदस्य आहेत त्यांनी आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विनंती केलेली आहे आणि खरोखरच याचा शासनाने विचार करावा. आपल्यासोबत गावचे सरपंच आहेत. सरपंच, आपण काय सांगू इच्छिता?
कासारखेडा या गावातील अशी घटना, वाईट घटना घडलेली आहे रात्री सुमारे 9:30 वाजता. अतिशय वाईट घटना की तिथं मालेगाव रोडवर जे वसमत पाटा ते वसमत रोडवर एकही म्हणजे व्यवस्था बिलकुल नाही आणि सिग्नलची व्यवस्था तर बिलकुल नाही, कारण की मालेगाव चौकामध्ये असून जर समोरचं वाहन जवळपास 100च्या स्पीडनं किंवा 120च्या स्पीडनं येऊन जर रोडला थांबलेल्या व्यक्तीला जर अशा पद्धतीने चिरडत असतील तर जर प्रशासन हे काय पाहत असेल याची एक आम्हाला एक वाईट वाटत असेल, खंत वाटते, हेच सांगू शकतो मी.
धन्यवाद.